नमस्कार मित्रांनो. मित्रो, मध्यरात्रीची वेळ, अमळनेर रेल्वे स्टेशन, शांत वातावरण, फक्त सात आठ रिक्षा उभ्या होत्या. रिक्षावाला संजू पण आपली रिक्षा घेऊन उभा होता. सुरतवरून येणाऱ्या पॅसेंजरची वाट पाहत. पावणे बाराचा टाईम, बरोबर पावणे बारा वाजता राईट टाईम पॅसेंजर आली. तुरळक प्रवासी उतरले, कारण डिसेंबर महिना खूप कडाक्याची थंडी पडलेली, त्याच्यामुळे रात्रीच्या वेळेला एवढे प्रवासी येत नाही. उतरले. आता उतरल्यावरती बाकीच्या रिक्षा पटापट भरत होत्या, रिक्षा भरल्या होत्या. संजू पण वाट पाहत होता की एखादा आपल्याला गिराईक भेटेल. आता हा संजू जो होता तो पंचवीस वर्षाचा तरुण होता आणि संजूला अशी सवय होती. आता पाच वर्षापासून तो रिक्षा चालवत होता. रिक्षा घेतली त्याला पोटापाण्यासाठी, पण त्याच्या दोन वर्षात लक्षात आलं की बुवा दिवसा आपण रिक्षा चालवतो एवढे पैसे मिळत नाही, पण रात्रीच्या वेळेला जर रिक्षा चालवली तर भाडं डबल मिळतो आणि खेड्यापाड्यावरचे जर मिळून गेलं सीट तर जास्तच पैसे मिळतात. त्याच्यामुळे तो उत्साहाने काम करायचा आणि तो जास्त म्हणजे रात्रीच रिक्षा जास्त चालवायचा. तर तो वाट पाहत बसला आणि त्याचं नशीबही एवढं चांगलं की नेमके पाच लोक आले. त्यांनी तर रिक्षावाल्याने विचारलं, मग ते रिक्षावाल्याने डायरेक्ट संजूकडे बोट दाखवलं, बघ तो भाऊ तुम्हाला बरोबर घेऊन जाईल. मग ते त्याच्याकडे आलेत. संजूने विचारलं, कुठं जायचं भाऊ? त्यांनी सांगितलं, आम्हाला जानवे जायचे. बस अमळनेरपासून धुळे रस्त्याला मंगरूळ, मंगरूळ ओलांडल्यानंतर जानवे. संजूला एकदम आनंद झाला, चांगला बरं आहे, लांबचे सीट मिळालेत. मग संजू सांगितलं सातशे रुपये लागतील. तर हो कमाल आहे का हो, रात्रीची वेळ आहे, कडाक्याची थंडीनं आम्हाला आता गाडी, आम्हाला एकही गाडी नाही, एस टी वगैरे नाही, काहीच नाही. मग यांनी सांगितलं की बा पाच लोक आहेत, निदान ठीक आहे बा पाचशे तरी द्या. पण ते पटकन तयार होऊन गेले. आता पाचशे रुपयाचं सीट मिळाले पॅस सवारी. मग संजूला एकदम आनंद झाला, चला. आणि असं खेड्यापाड्यावरची रात्रीच्या वेळेला फक्त संजूच एकटा होता की तो डेअरिंग करायचा, बाकीचे शक्यतो टाळायचे. जास्तीत जास्त आठ नऊ वाजेपर्यंत खेड्यावरचे सीट लोक घ्यायचे, पण रात्री अकरा वाजो बारा वाजो कोणीच खेड्यावरचे जायचे नाही, फक्त गावातले सीट. मग खेड्यावरच्या लोकांना नाही लाजे, एक तर स्टेशनवर बसून राहा, आणि सकाळी जायचं बुवा. मग पाचशे रुपयाचं मिळत आहेत. अगदी आनंदाने संजू तयार झाला. ते पाचशे लोक रिक्षात बसले, तीन मागे बसले, दोन संजूच्या दोघं साईडला बसलेत, पुढच्या साईडला संजूच्या बाजूलाच. बस संजूने रिक्षा सुरू केली, बस आनंदाने निघाला तो. मणेर रेल्वे स्टेशन सोडलं, सरळ मग धुळे रस्त्याला लागला. धुळे रस्त्यावरून बस पुढे गेला का आर के नगर, त्याच्यानंतर मंगरूळ, मंगरूळ ओलांडलं का जानवं, एक लहानसं गाव. आता धुळे रस्ता जरी असला तरी रात्रीच्या वेळेला एसट्या वगैरे सर्व बंद असतं आणि वाहन मिळत नाही. त्याच्यामुळे ते त्या लोकांना बी माहीत होतं, म्हणून ते लोकांनी पटकन पाचशे रुपये द्यायला तयार झाले. आता गावात ट्रिप मारली तर शंभर दोनशे रुपये मिळतील, पण इथं डायरेक्ट पाचशे मिळतात म्हणून आनंदाने रिक्षा चालत होता. मस्त गाण्याची टेप लावून दिली, गाणे बी चालू होते. आणि पाचशे लोक असल्यामुळे गप्पा वगैरे मारत सर्व वयस्कर लोक होते. संजूने सांगून दिलं की बा मी तुम्हाला पोचवील, फक्त जानवाच्या एस टी स्टँडपर्यंत पोचवील आणि तिथं तुम्ही उतरून जा, मी गावात येणार नाही. ते तयार होतेच. मंगरूळ गावाला मंगरूळ गाव आल्यानंतर लगेच Mangrul M I D C M I D C ओलांडली रस्ता. आता रस्ता खूप मोठा झालेला आहे, त्याच्यामुळे रात्रभर एक दोन एक दोन तुरळक वाहन चालूच असतात, भीती काहीच नाही. आणि संजू किती कानाकोपऱ्यातलं खेळ असलं तरी निघून जायचा. शांत रस्ता असलं तरी त्या रस्त्यानं जायला घाबरायचंच नाही. फार डेरिंग बाज होता, त्याला भीतीच वाटायची, चोराची नाही, कशाची नाही, कशाचीच भीती वाटायची नाही. तो तर मी रिक्षा चालवतो, माझ्यावर किती पैसे असणार, कोण चोर मला पकडणार की दरोडेखोर मला पकडणार मारणार, काहीच नाही. बस आलं एकदाचं जानवर, जानवाला आलं, स्टँडवरती त्याने रिक्षा थांबवली. शांत वातावरण, सुमसाम, आणि इतकी थंडी पडलेली ती बाहेर कोणीच नाही, लहानसं गाव. पाचशे लोक उतरलेत, त्याचे आभार मानले, त्याला पाचशे रुपये दिले. संजूला आनंद झाला. मग त्याने अंमळनेरच्या दिशेने रिक्षा रिटर्न केली. ते लोक गावात निघून गेले. हळूहळू रिक्षा चालत होतो. त्याला अजून आशा होती की एखादं कोणीतरी आपल्याला एक दोन सीट बी भेटले तरी आपण अंमळनेरपर्यंत तेवढंच आपल्याला अजून दोन पैसे मिळून जातील. थोडंसं थांबला, पुढे येऊन पाहिलं, एकदम शांत वातावरण, खूप थंडी. आता स्वेटर आणि टोपी घातलेली होती संजूने, तरीसुद्धा खूप थंडी वाजत होती. मग झालं, चला न्यायला जे आता कोणी भेटणार नाही म्हणून त्याने रिक्षा सुरू केली. गाव सोडलं. हां, त्याला एकदम भीती वाटायला लागली, बापरे. जाताना तर पाच लोक होते, त्याच्यामुळे त्यांच्या गप्पा वगैरे त्याला काहीच विशेष वाटलं नाही. मग त्याने काय केलं, रिक्षामध्ये गाण्याची टेप सुरू केली बस, आणि हळूहळू रिक्षा चाललो नाही, हळूहळू येत होता तो. तेवढा त्याला रस्त्यावरती एक मुलगा दिसला, तीस पस्तीस वर्षाची असेल. त्याने हात दिला, त्याच्या हातात बॅग होती, रिक्षाला हात दिला, अरे भाऊ थांबव थांबव.
त्याने रिक्षा लगेच थांबवली. कुठे जायचं भाऊ? त्याने सांगितलं मला की नाही अंमळनेरला जायचे, आर के नगरमध्ये. वा, संजूला एकदम आनंद झाला. चला, सुमसाम रस्ता तर आपल्याला भीती वाटत होती, थंडी पण खूप, एक पॅसेंजर मिळून जातो आहे आपल्याला, तेवढंच गप्पा करत निघून जाऊ आपण, तेवढी भीती पण कमी वाटेल. झालं. मग त्याला त्याने विचारलं किती घेणार? संजूने सांगितलं भाऊ पाचशे रुपये लागतील. तुला कमाल आहे, अहो मला अर्जंट जायचं आहे म्हणून मी निघालो, मी तर पैदलच निघून चाललो होतो, मी काही घाबरत नाही असं, परंतु आता तुम्ही भेटून गेले तर बरं झालं. मग शेवटी संजूने तुला काय द्यायचं? मग त्याने सांगितलं मी फक्त शंभर रुपये देईल, चालेल का? संजू तयार झाला, शंभर का ना, चला अजून शंभर रुपये भेटत आहे, चला बस बघ. मग तो मुलगा मागे बसला. आता तरुण मुलगा तीस पस्तीस वर्षाचा, संजूपेक्षा थोडंसं वयाने मोठाच होता. आता संजूचं वय पंचवीस वर्षाचं. तर वाटलं जाऊ दे, चला बरं आहे. भाऊ तुला तुझं नाव काय? त्याने सांगितलं माझं नाव संदीप. ठीक आहे, आर के नगरला जायचे ना तुला? हो, आर के नगरला मला उतरून दे. झालं. संजूने रिक्षा चालते, मग गाण्याचे टेप लावून दिला. तो मागे शांत बसला, एकही शब्द बोलत नव्हता. आता रिक्षा निघाली. संजूला वाटलं चला बरं आपल्याला कोणतरी सोबत भेटला. मग संजूने त्याला काही प्रश्न विचारायचा, पण तो असे तुटक उत्तर द्यायचं, जास्त बोलायचं नाही. तुला वाटलं जाऊ द्या, आता बराच वेळ होऊन गेलेला आहे, एक एक तर वाजलाच असेल. मोबाईल काढला, पाहिला, नाही अजून पाऊण वाजला होता. म्हणजे बापरे, पाऊण तासात आपण जानव्याला पोचून दिला लोकांना. चला जाऊ द्या, आता काय अजून पाऊण तास म्हणजे काय, सव्वा दीडपर्यंत आपण घरी पोहोचून जाऊ. आणि संजू सं सव्वा दीड वाजतासुद्धा घरी यायचे नाही, तो डायरेक्ट रेल्वे स्टेशनवरच गेला असता. कारण रात्रभर तो रिक्षाच्या जे रात्रीच्या वेळेला गाड्या यायच्यात, तो त्याला एक दोन पॅसेंजर जरी मिळाला तरी तो खुश राहायचा, कारण रात्रीच्या वेळेला रिक्षा एक दोन एक दोनच राहायचा, कोणीच नाही. त्याच्यामुळे दोन पैसे जास्त मिळतात म्हणून त्याला ती सवय होऊन गेली होती की रात्रीच्या वेळेला रिक्षा चालवायची. झालं, चालतो तो मस्तपैकी, गाणे लावून दिलेले, रिक्षा मस्त चालतंय. सच संजूने काय केलं मग, आपली रिक्षा आहे आणि शांत रस्ता, एखादं वाहन जायचं, कार वगैरे, एखादं ट्रक, मोटरसायकलवाला कोणीच नाही. संपूर्ण लक्ष संजूच्या रस्त्यावरती, एकदम शांत. संजूला थोडंसं भास हायसं वाटलं, बरं झालं हा कोणतरी भेटला आपल्याला रात्रीच्या वेळेला, चला. आला. आता पुढे चालतोय, मग M I D C Mangrul, मग मंगरूळ गाव यायच्या अगोदर, एम I D C लागायच्या अगोदर काही हॉटेल आहेत, शांतता होऊन गेलेली होती. हॉटेली म्हणजे धाबे असतात ते, धाबे आहेत म्हणजे ते रस्त्यावरती जे दोन तीन धाबे होते, त्यातलं आता रात्रीच्या वेळेला जेवण करणाऱ्यांची संख्या फार कमी. एक दोन ते एका धाब्यावरती दोन चार लोकं जेवण करत होते एवढा रात्रीसुद्धा. चला, संजूला वाटलं चला आपण आपण इथं रिक्षा करतो ये काय समोर M I D C Mangrul, लगेच मंगरूळचं गाव, लहानसं गाव, ते ओलांडलं का लगेच अमळनेर. थोडंसं संजूने पाण्याची बाटली पाहिली की रिक्षात, अरे पाण्याची बाटली खाली होऊन गेलेली, चला आता धाब्यावरती आपण पाण्याची बाटली पण भरून घेऊन पाणी पण पिऊन घेऊ. तो खाली उतरला. त्या मुलाला म्हटलं, भाऊ मी पाणी पिऊन येतो, थांबतो थोडंसं. पण काय हरकत नाही, जा. संजू गेला धाब्यावरती, एक दोन लोक होतं, हा त्याच्या ओळखीचेच होते. का संजू एवढा रात्री, बापरे तू बरा डेअरिंग पाहिजे, रात्रीसुद्धा इकडचं तिकडचं ट्रिप मारतच असतो खेड्यापाड्यावरती, घाबरत नाही. संजू मला काही नाही, सवय होऊन गेलेली आहे बा, मला काही भीती वाटत नाही. झालं, त्याने पाण्याची बाटली घेतली, पाट फुल पाण्याने भरून घेतली, पाणी पिला, आला. रिक्षात बघतो तर तो मुलगा गायब. अरे इकडे तिकडे पाहिलं, मुलगा नाही, कुठे गेला हा मुलगा गेला कुठं? संजू विचार करायला लागला. त्याने आजूबाजूला पाहिलं, परत तो धाब्यावर आला. लोकांना का माझ्या रिक्षातून कोणी उतरलं का, कुठे गेला तो मुलगा? आता दोन चार लोक होते, ते म्हणा आम्ही बघितलं तर आम्हाला कोणी दिसलंच नाही, तू एकटाच उतरला बुवा रिक्षातून, रिक्षातून कोणीच उतरलं नाही. संजू अजून पाच दहा मिनटं थांबला, इकडे तिकडे पाहिलं, मुलगा गेला कुठं हा? अरे कमाल आहे, चला आपल्याला चांगले शंभर रुपये भेटत होते. का सांगता तो त्याला मंगरूळच उतरायचे असेल किंवा काहीतरी नाटक करून तो थांबलाच असता आणि त्याला वाटलं की बुवा चला आपण उतरून जाऊन पळून जाऊ, म्हणजे ते पैसे वाचतील. संजूने डोक्याला आलं. खरंच बऱ्याचदा संजूला असा अनुभव होता की रात्रीच्या वेळेला काही लोकांनी त्याला फसवलं पण होतं. अरे तेरे घेऊन त्यांनी विचार केला, कमाल आहे, अरे शंभर रुपये वाचण्यासाठी हा इथं उतरून गेला आणि तो निघून गेला असेल पैदल, तो नक्कीच अमळनेर नाही, तो मंगरूळचा असेल तो. त्याने मुद्दाम अमळनेर सांगितलं आणि पुढे काहीतरी नाटक करून त्याने कुठेतरी आपल्याला मंगरूळला रिक्षा थांबवायला लावलीच असती. का कमाल आहे, काय माणूस आहे, पैसे वाचवण्यासाठी पटकन उतरून पळून गेला. जाऊ द्या. मग संजूने परत रिक्षा सुरू केली, रस्त्याला लागला, पुढे आला थोडंसं, त्याला एकदम जाणवलं मागे कोणतरी बसलेलं आहे. है बापरे, त्याने रिक्षाच्या लाईट लावलं, मागे उडून पाहिलं, तो मुलगा बसलेलाच होता. तो ना कमाल आहे, तू कुठं गायब झाला आता? तर मी कुठंच गायब झाला, मी तर रिक्षातच होतो, तुम्हाला कसं दिसला नाही? धाब्यावरती जाऊन दारू बिरू पिले का? तो नाही बाबा, मी दारू बिरू काहीच पित नाही. झाला. मग संजूने रिक्षातला राईट चालूच ठेवला मधला आणि बस निघालं. संजूला जाऊ द्या, काही असो, तो येऊन गेला ना, कसं काय येऊन गेला, पण हा गायब कसं झाला तो?
आता मंगरूळ आला, मंगरूळचं स्टँड ओलांडलं, पुढे आला. पुढे सहज आरशात लक्ष गेलं संजूची तर अरे पाठीमागे कोणीच नाही. संजू एकदम दचकला, अरे हा मुलगा बसला तर पाठीमागे कसं का कोण नाही एवढ्यात. त्याने एकदम रिक्षा थांबवली, मागे वळून पाहिला तर तो मुलगा याच्याकडे डोळे विस्फारून पाहत होता. तो म्हणाला, रिक्षा का थांबवली? तो नाही बस सहज. संजू सहज बोलून गेला. संजूला शंका आली की असं कसं होतं. मग संजूने रिक्षा सुरू केली, पुन्हा आरशात पाहायचा, आता आरशात तो दिसायचा नाही. पुन्हा मागे वळून पाहिलं, तो बसलेला होता आणि याच्याकडे असं डोळे विस्फारून पाहत होता. तो म्हणाला, हो भाऊ, हो पुढे चालवा, तुम्ही रिक्षा चालवताय, पुढे बघा, मग घडीघडी का मागे वळून बघताय, रिक्षाला कुठं ठोस माराल ना झाडा बिळाला. बापरे, संजूला खरंच आलं. आता थंडी खूप आणि संजूच्या अंगात पूर्ण थंडी भरली गेली होती, कारण रिक्षामध्ये थंडी लागतेच, स्वेटर टोपी असून सुद्धा थंडी लागत होती. मग रिक्षा संजूला काय वाटलं की काय करायचं. चालली संजूची रिक्षा. आता त्याने थोडंसं स्पीड वाढवला. त्याला मनात जरा भीती वाटायला लागली की असं कसं शक्य आहे, का आपल्याला भास होत आहे की रात्रीच्या वेळेला, पण काय हरकत नाही, आपण तर रात्रभर रिक्षा चालवतो, काहीच होत नाही ना, आज कसं का आपल्याला असं होतंय. बापरे, काहीतरी अघटित आहे. बस थोडंसं पुढे आला, आता आर के नगर येतोय. पाच मिनटं पाच सात मिनटं गेले, तेवढ्यामध्ये आर के नगर दिसायला लागला. तो म्हणाला, भाऊ तुला आर के नगरलाच उतरायचे ना? तो म्हणाला हो. संजूला जरा धीरसं वाटलं. मग निघाली रिक्षा, चालूच होती, रिक्षातला लाईटसुद्धा चालू. आर के नगरचं गेट आलं, त्याने पटकन रिक्षा थांबवली. हे बघ भाऊ, आर के नगर आलं आहे. मागे वळून पाहिलं, तो डोळे विस्फारून याच्याकडे पाहत होता. आता रिक्षातले लाईट चालू. मग याला वाटलं तो खाली उतरीन, पण तो उतरला नाही. तो म्हणे, उतर ना भाऊ, आर के नगर आलं ना. तो म्हणाला, मी नाही, तू पण उतर. संजूला, मी कशाला उतरू बाबा रे, मला पुढे जायचे, अजून मी स्टेशनावर जाईल आता, तू उतर खाली आणि माझे पटकन पैसे दे बाबा, शंभर रुपये. तो तुला शंभर रुपये पाहिजे का, घे शंभर रुपये असं म्हटलं. आता संजूचं मागे वळून त्याच्याशी बोलत होता, त्याने दोघं पंजे एकदम संजूची मानगुट पकडली, लांब लचक बोटं आणि एकदम नको संजूच्या एकदम मानेत रुटले आणि त्याचा चेहरा एकदम विद्रूप झाला, बाहेर जीभ लाल भडक डोळे झाले. बापरे, संजू एकदम घाबरला, काय करायचं त्याला काही सुचतच नव्हतं. आणि त्याने इतक्या जोरात दोघा पंजामध्ये त्याची मानगुट पकडली आणि एकदम नख त्याच्या गळ्यात गाडले, रक्त रक्त रक्ताने एकदम त्याचे शर्ट वगैरे भरला. संजू एकदम ओरडला, वाचवा वाचवा, मेलो मेलो, वाचवा वाचवा वाचवा, मेलो मेलो. आणि काय योग, पाठीमागून एक मोटरसायकल आली.
त्याच्या बाजूला क्रॉस झाले, ते पुढे रिक्षाच्या पुढे गेले आणि ती मोटरसायकल एकदम थांबली. डबल सीट होती, दोन जण होते. ते म्हणाले, अरे रिक्षामध्ये काय आवाज येतोय? आणि त्यांनी पाहिलं तो त्यांचं संजू डोळे विस्फारून त्यांच्याकडे पाहत होता. त्याला दिवसा वाटलं, बापरे बरं झालं हे लोक आलेत. आणि तो मोठमोठ्याने हातपाय झाडू लागला आणि मोठमोठ्याने ओरडू लागला, वाचवा वाचवा, मेलो मेलो मेलो. आणि काय मागच्याने ज्याने गळ्यामध्ये असे नख काढून दिलेले होते दोन्ही पंजांचे, त्याने डायरेक्ट संजूचे डोकं फटाफटा फटाफटा त्याच्या रिक्षाच्या हँडलवरती मारणं सुरू केलं. संजूने हँडल घट्ट हाताने पकडलं, पाय जोर मोठ्याने झाडत होता, मोठमोठ्या ओरडत होता, वाचवा वाचवा, मेलो मेलो. पुढे जाणारे ते मोटरसायकलवाले एकदम पटकन त्यांनी गाडी स्टँडला लावली आणि दोन्ही पळत पळत आले. संजूची रिक्षा लाईट चालू होती आणि संजू डोकं आप जोरजोरात आपटत होता हँडलवरती. त्याने लगेच त्याला पकडलं, अरे काय झालं काय झालं, असा श्वास सोडला संजू. बघतोय संजूच्या गळ्यात तो नुसतं रक्ताच्या धारा आणि डोक कपाळसुद्धा फुटलं होतं. बापरे, नशीब की संजूने असं थोडंसं तोंड वाचवलं म्हणून, त्याच्याने तर दातच पडले असते. संजूला काय बोला सुचत नव्हतं. त्याने त्याला अरे तू असं काय करतोय, तू डोकं का पडतोय रिक्षावर, काय झालं, कमाली. संजूला काही बोलणं जमत नव्हतं. मग त्यांनी दोघांनी त्याला व्यवस्थित बसवलं. अरे भाऊ काय झालं काय झालं. मग कसं तरी संजू एवढं बोलला. तो पाठीमागे बसला ना, त्यांनी माझी मुनकी पकडली होती आणि जोरात नखं काढून दिले, जोरात डोकं आपटत होता. म्हणून कोण पाठीमागे, अरे रिक्षाला लाईट चालू आहे, आम्ही रिक्षा क्रॉस झाली, तू आमच्या पुढे पुढे रिक्षा चालवत होता आणि एकदम तू रिक्षा थांबवली आणि आम्ही तुझ्या रिक्षाला ओव्हरटेक करून पुढे जातो, तेवढ्यात तुझ्या आरोडी ऐकली, वाचवा वाचवा मेलो मेलो, म्हणून तर आम्ही थांबलो. आम्हाला तर कोणी दिसलं नाही, मी पळत आलो. इथं तर कोणी नव्हतं, रिक्षातही कोणी लाईट चालू आहे, बाहेर तर रस्त्यावर तर कोणीच उतरून पळालं नाही. बापरे, संजूला काय बोला समजत नाही. संजू म्हणाला, हो तुम्ही पळत पळत तर मी पाहत होतो, माझं डोकं जोरजोरात जोरजोरात याच्यावर आपटत होता, तुम्हाला कसा दिसला नाही? बापरे, दोन्ही आश्चर्याने पाहू लागले इकडे तिकडे. त्यांनी रस्त्यावर इकडे तिकडे कोणी नाही, सुमसाम शांत. अरे बुवा असं काय झालं? संजूला नऊ मी सवारी घेतली होती, त्याला इथं उतरायचं होतं. आता दोघांनी रिक्षाभोवती फेरी मारली, इकडे तिकडे लांब पाहिलं तर अरे पळाला असा तो मनुष्य आपल्या दिसला असं ना. आपण आलो त्यावेळेला हा हँडलवरती संजू डोके आपटत होता आणि आपण आलो न्याला लगेच धरलं. आणि तो म्हणतो की तुम्ही येईपर्यंत तो माझं डोक डोकं जोरजोर आपटत होता. आता त्यांना जरा भीती वाटली. ते म्हणायचे, भाऊ तो ना भाऊ, हो भाऊ रिक्षावाला भाऊ, तुला काही जास्त दारू तर झाली नाही का? दारूच्या नशेत तू डोकं आपटतोय हँडलवरती? तुझं नाही नाही मी तर दारू बिरू पित नाही. आता त्याचे जास्त बोलण्यात काय वेळ घालवायचा. त्यांनी विचारलं तू कुठं राहतो? मग त्यांनी सर्व हकीकत सांगितली. त्यांना आश्चर्य वाटलं. ते म्हणायचे आम्ही आता नवलनगरवरून येतो आहे, आम्हाला अर्जंट जायचं होतं म्हणून आम्ही अमळनेर येतो आहे आणि आम्हाला रस्त्यात कोणी वाहन भेटलं नाही. तुझं वाहन फक्त तुझी रिक्षा पुढे पुढे चालली होती, आम्ही त्याच्या मागे येत होतो आणि इथं तू रिक्षा पटकन थांबवली, आम्ही ओव्हरटेक करतो आणि तुझ्या आरोड्या ऐकून लगेच थांबलो पुढे जाऊन. त्यांना जरा भीती वाटली, नाही काहीतरी गडबड आहे. पण संजूची हालत इतकी वाईट होती की तो रिक्षा चालवू शकत नव्हता. मग आता काय करायचं, कुठं राहतो तो? नाही जातो कुठंच नाही बाबा, मी इतकं जखमी आहे, मग काय करायचं, मला घरी पोचवा. त्यानं तू तू एवढा जखमी आहे, तुला आम्ही दवाखान्यात पोचवतो. संजू म्हणाला नाही नाही मला दवाखान्यात, मला पटकन घरी, आता मला कुठंच जायचं नाही. कमाल आहे, पण तू आता जाशील कसं का, कशी रिक्षा चालवशील? हां ते बी खरं आहे संजू म्हणा, नाही नाही मी कशी तरी चालवेन. मग नाही नाही असं नको करू, तू इतका जखमी आहे, तू मागे बस. त्याच्यातलं एक जणाला रिक्षा चालवत चालवता येत होती, तो म्हणाला मी तुझी रिक्षा चालवतो, फक्त मला रस्ता दाखव, आम्ही दोघं येतो आणि तुझ्या घरापर्यंत पोचवतो. झाला. दुसऱ्या मोटरसायकलवाल्याने बाजूने मोटरसायकल काढली आणि संजूच्या सांगितलंच तसं त्याला अमळनेर आला. अमळनेर आल्यानंतर संजूने त्याच्याबरोबर घरापर्यंत रस्ता दाखवला. संजूच्या घर असं प्लाट एरियात होतं, शांत होता. आता तो घराकडे रिक्षा ओढली आणि लगेच संजूने मोठ्या आरोळी मारली, ओ बापरे मेलो. रिक्षाने गप्पन रिक्षा थांबवली, रिक्षा चालवणाऱ्याने मागे, अरे काय झालं? अरे तो माझ्या बाजूला बसून तू माझ्या परत गळा दाबत होता. ओ बापरे. आता त्याचा दुसरा जोडीदार होता, तो पुढे मोटरसायकल तो बी थांबला, तो परत वापस आला, कारण काय झालं? रिक्षा असं झालं बा, हा तर असं म्हणतोय, अरे इथं रिक्षा तर कोणीच नाही. रिक्षा चालवणं सुद्धा घाबरला. त्याला वाटलं की अरे संजू असं प्लाट सुनसान एरियामध्ये काही रिक्षाच भूताची आहे. तो बी घाबरायला लागला. संजूला नाही बी काही बी कर, मला माझ्या घरापर्यंत पोचव. मग हे दोघांनी ठरवलं, जाऊ दे चला पोचू. आता हा रिक्षात परत तो भूत आला कसा? त्यांना वाटलं की ही भूताटकी नक्कीच. मग संजूने बरोबर त्याच्या घरापर्यंत रिक्षाचा मार्ग दाखवला, रिक्षा थांबवली, त्यांनी दरवाजा ठोकला, घरातले लोक बाहेर पडले, काय झालं? बस संजूला घरात मध्ये नेलं. दोघांनी घरच्या लोकांनी सर्व हकीकत सांगितली. घरच्या लोकांनी त्या दोघांचे आभार मानले, तुम्ही कोण? त्यांनी सांगितलं की आम्ही नवलनगरचे राहणार आहेत आणि हा रस्त्यात असं प्रसंग घडला बुवा, आम्ही घरापर्यंत पोचवलं. कोणी त्यांचे फार आभार मानले. मग संजूला घरात नेलंच होतं. संजू अगदी व्यवस्थित होता, सर्व जखमा वगैरे. तर ठीक आहे बुवा, आता हे काहीतरी आयडिंग वगैरे लावा, काहीतरी ट्रीटमेंट करा, नाही तर सरळ दवाखान्यात घेऊन जा झाला. मग ते दोघांनी सांगितलं की आम्ही घरापर्यंत पोचलो बुवा, आता आम्ही जग निघतो. ते दोघं लगेच देवदूतासारखे आले होते, ते लगेच निघून गेले. संजू खूप घाबरला होता. आता एवढ्या रात्री दवाखान्यात यायची सुद्धा हिंमत नाही. तो नाही नाही माझ्या रिक्षात भूत बसलेलं आहे.
ते केव्हा बी मला पकडीन. बापरे, सर्व घाबरले. जाऊ दे आता, जे असेल ते घरात घातलं, घरातलं आपण जखमीवरती काय लावायचं, घरात औषध असेल ते लावून घेऊ, परंतु आता काही बाहेर जायचं नाही. बस त्या दिवशी संजूला असा भयानक अनुभव आला, रात्रभर कोणाला घरात झोप आली नाही. का सांगता तो तो रिक्षात बसलेला भूत घरात तर येणार नाही, येणार नाही नाही तू एवढा रात्री नेलं ना तुला भास झाला असेल. अहो पण तो भास होईल, पण मला हे जखमा, माझे डोकं फुटलेलं आहे. हा ते बी खरं आहे, डोकं ते रिक्षाच्या हँडलवर जोरजोराने त्याने जोरात डोकं ठोकलं होतं त्या माणसाने, त्या भूताने. बापरे, त्या भूताने संजूचं डोकं जोरात ठोकलं होतं आणि नखं गाडलेलं होतं त्याच्या गळ्यात. मग यांनी विचार केला, नाही आता रात्र असं काढू, सकाळ झाली का दवाखान्यात न्यायचं. बस दवाखान्यात नेलं, ट्रीटमेंट केली, सात आठ दिवसात संजू बरा झाला. पण एकच आता संजूने एकच केलं, पण तो रिक्षा चालवतो आणि ते नेमके रात्री एकच ठरवलं की बा खेड्यावरची आता ट्रीप घ्यायची नाही, रात्री आठ नऊ नंतर तर खेड्यावरती जायचीच नाही बस. अजूनही रिक्षा संजू मस्तपैकी रिक्षा चालवतो, रात्री चालवतो, अजिबात घाबरत नाही. पण गावात काय अनुभव येणार आहे आपल्याला, खेड्यावर तसा अनुभव आले, पण का सांगता तो भविष्यात त्याला पुन्हा गावातसुद्धा तसे अनुभव येऊ शकतात. पण काय असो, संजू त्या दिवसापासून खेड्यावरती जाणं त्याने बंद केलं. रात्रीचे फक्त गावातली ट्रिप करतो, पण स्टेशनावरती तो थांबतोच. रिक्षावाला संजू म्हणून रात्रीच्या वेळेला बिनधास्त रिक्षा चालवणारा म्हणून तो अजूनही सर्व त्याला ओळखतात. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर, तोपर्यंत गुड बाय.